संगीत दिघोळेपासून आता हे महादेव मुंडेपर्यंत एकूण मर्डर तेरा का चौदा झालेत तिथं. आणि हे सगळे जे कोणाच्या भोवती घुटमळतंय याचाही विचार करण्याची आवश्यकता आहे. बालाजी मुंडे नावाच्या व्यक्तीची हत्या करण्यात आली, त्याच्यात त्याचा ड्रायव्हर आरोपी करून ठेवलाय, म्हणजे मारणारे दुसरे आणि आरोपी कोण? ड्रायव्हर वेगळाच, ते जेलमध्ये आता. आणि महादेव मुंडेच्या घरापासून पाचशे मीटर अंतरावरती परळीचे लोकप्रतिनिधी राहतात, मग त्यांना जाता येत नव्हतं का आतापर्यंत महादेव मुंडेंच्या घरी? मी गेलो तर आम्हाला काळे झेंडे, महादेव मुंडेंना भेटायला का आले म्हणून.
एकीकडे संतोष देशमुख आणि महादेव मुंडे खून प्रकरण चर्चेत असताना परळीचं आणखीन एक प्रकरण पुढे येत आहे. भाजप आमदार सुरेश धस यांनी याबाबत गौप्यस्फोट केला आहे. एवढंच नाही तर तेरा ते चौदा खुनांसाठी स्वतंत्र एस आय टी नेमण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली. मयत महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी गुरुवारी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. यावेळी सुरेश धसही यांची उपस्थिती होती. भेटीनंतर माध्यमांशी बोलताना धस म्हणाले की खून एकाने करायचा आणि आरोपी दुसराच करायचा, असले प्रकार परळीत सुरू आहे.
इकडं मर्डर झालेत किती? बापू आंधळे गेला, ते बंडू गीते मुंडे, एक गीते पोरगा गेला, आणि आता महादेव मुंडेंना मारून टाकलं. आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी संतोष देशमुखांचा खून करण्यात आला. म्हणजे हे अगोदर बरेचसे खून जे आहेत ते पचल्यामुळं खून एकाने करायचा, आरोपी दुसरा करायचा, जेलमध्ये तिसरा घालायचा, हे असं सगळं जे आहे. आणि याच्यामध्ये शंभर टक्के काही पोलीस अधिकारी त्यांची सुद्धा नावं आम्ही माननीय साहेबांना सांगितले, त्यांचे फोन आणि त्यांचे सुद्धा कॉल डिटेल चेक करावेत अशा प्रकारची मागणी केली.
बालाजी मुंडे नावाच्या व्यक्तीची हत्या करण्यात आली, त्याच्यात त्याचा चालक आरोपी करण्यात आला आहे. मारणारे दुसरे आणि ड्रायव्हरला आरोपी केलं. चालक सध्या जेलमध्ये आहे. या सगळ्या प्रकरणाची संयुक्तिक चौकशी व्हायला पाहिजे. सरपंच बापू आंधळेवर नेमक्या गोळ्या कोणी झाडल्यात, नाव कोणी घेतले हे देखील पुढं आलं पाहिजे.
हे एक संतोष देशमुख झालं, आता हे आहे बापू आंधळेचं प्रकरण पेंडिंग आहे. बापू आंधळेचा खून कोणी केलाय, नावं कोणाचे घेतले, हे सगळं हे व्हायला लागलं ना. आता तो जो गीते आहे त्याच्या सौभाग्यवतीने मला वाटतं हे सगळं सांगितलंय, परंतु हे सगळं जे घडतंय हा संगीत दिघोळेपासून आता हे महादेव मुंडेपर्यंत एकूण मर्डर तेरा का चौदा झालेत तिथं आत्तापर्यंत. आणि हे सगळे जे कोणाच्या भोवती घुटमळतंय याचाही विचार करण्याची आवश्यकता आहे. ते आंधळेचं, बापू आंधळे जो आहे सरपंच, त्याच्यावरती नेमक्या गोळ्या कोणी झाडल्या, त्याचे नावं कोणी घेतले, तो एक बालाजी गीते का काय नाव आहे तो, बालाजी मुंडे, बालाजी मुंडे नावाच्या व्यक्तीची हत्या करण्यात आली, त्याच्यात त्याचा ड्रायव्हर आरोपी करून ठेवलाय, म्हणजे मारणारे दुसरे आणि आरोपी कोण? ड्रायव्हर वेगळाच, आणि ते जेलमध्ये आता. त्या आयुष्यामध्ये त्यांनी कुणाला अ सा ब सुद्धा म्हणलेला नाही, अशा पद्धतीचा तो ड्रायव्हर आहे. त्याची आता जेलमध्ये रवानगी कर.
महादेव मुंडेंचं परळीमध्ये जिथं घर आहे तिथून फक्त पाचशे मीटरवर परळीचे आमदार राहतात. त्यांनी अजून पीडित मुंडे कुटुंबियांची भेट घेतलेली नाही. एकवीस महिने झाले तरी परळीच्या लोकप्रतिनिधीला वेळ का मिळत नाही? मी परळीला कुटुंबियाच्या भेटीला गेलो तेव्हा मला इकडे काळे झेंडे दाखवले, असं म्हणत धसांनी संताप व्यक्त केला.
एकवीस महिने झाला आज महादेव मुंडेच्या, हा आणि महादेव मुंडेच्या घरापासून पाचशे मीटर अंतरावरती परळीचे लोकप्रतिनिधी राहतात. मग त्यांना जाता येत नव्हतं का आत्तापर्यंत महादेव मुंडेंच्या घरी? मी गेलो तर आम्हाला काळे झेंडे, महादेव मुंडेंना भेटायला का आले म्हणून काळे झेंडे दाखवतात. आणि तुमच्या घरापासून पाचशे मीटर अंतरावरती महादेवचं घर आहे. मग एक एकवीस महिन्यामध्ये परळीच्या लोकप्रतिनिधींना सवड कशी भेटली नाही त्यांच्याकडे जायची? जायला हवं होतं ना.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशाच अपडेटसाठी Viral Marathi चैनालला सबस्क्राईब करायला विसरू नका.